सहकार मंत्री सुभाष देशमुख, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, रोहन देशमुख, रणजितसिंह नाईक निंबाळकर, उत्तम जानकर, दुग्धविकास राज्यमंत्री महादेव जानकर अशी लांबलचक नावाची यादी अनेक वेळा समोर येऊनही माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला उमेदवार निश्चित करता आलेला नाही. भाजप पक्षश्रेष्ठीच्या स्थानिक नेत्यांच्या निष्ठेबाबत विश्वास नसल्यानेच ते फुंकून फुंकून उमेदवारीचे ताक गळ्याखाली उतरवत असल्याचं दिसून येतं. दरम्यानच्या काळात कार्यकर्ते संभ्रमित, अस्वस्थ आणि निराश होत असल्याचं चित्र दिसत आहे. तर राष्ट्रवादीनं मोठे डॅमेज कंट्रोल करून उमेदवार जाहीर करीत प्रचारालाही सुरुवात केली आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी प्रतिष्ठेच्या बनवलेल्या मद्याच्या लढतीत सध्या तरी भाजप बॅकफूटवर आहे. माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असून या मतदारसंघात कमळ फुलवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख मोठ्या निर्धारानं कामाला लागले आहेत. बारामतीचा पाडाव करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून निघालेल्या भाजपने अगोदर बारामतीच्या जवळचे मजबूत सातारा आणि माढा हे दोन्ही गडकोट जमीनदोस्त करण्याचा विडा उचलला असल्याचं त्यांच्या रणनीतीवरून दिसून येते. त्यामुळं भाजपची स्वतःची ताकद या मतदारसंघात कमी असल्यानं राष्ट्रवादीचे सरदार आपल्या बाजूला वळवण्याचा धडाका लावला आहे. संजय शिंदे, प्रशांत परिचारक यांना हाताशी धरून गेल्या 3 वर्षात भाजपने ग्रामीण भागात पाय पसरण्याचे प्रयत्न केले आहेत. लोकसभा निवडणुकीत शेवटचा हल्ला करून आपली छावणी बारामतीच्या वेशीवर बसवण्याचे मुख्यमंत्र्यांचे धोरण होते. मात्र गेल्या काही महिनाभरात त्यांच्या नियोजनाप्रमाणे काही गोष्ट होत नाही असे दिसून आले. खासदार शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचं सूतोवाच करताच भाजपने सुभाष देशमुख यांना कामाला लावलं. मात्र पवारांनी जमिनीवरील वातावरण पाहिलं, पक्षांतर्गत गटबाजी हाताबाहेर गेल्याचं लक्ष घेत मावळच्या उमेदवारीचे कारण पुढे करून माघार घेतली. त्यानंतर गडबडलेल्या राष्ट्रवादीला कोंडीत पकडण्याचं मुख्यमंत्र्यांनी खासदार मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांना उमेदवारीची गळ घातली. मात्र शिंदे यांनी लढण्यास नकार दिला. त्यानंतर मोहिते पाटील हे राज्यातील मातब्बर राजकीय घराणे फोडत मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षात घेतलंय. मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे सावध झालेल्या पवारांनी मग त्यांचे विरोधक संजय शिंदेंना थेट राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि उमेदवारी जाहीर केली.